जे के, काय झालं?
अरे का लय टेन्शन आहे.
टेन्शन? टेन्शनला बाजूला सारून टाक. जे काय तुझ्या मनात आहे ते या दोस्ताला सांगून टाक. अं, ते नव, कसलं टेन्शन आहे?
अरे लोणचं र.
लोणचं?
हो.
लोणचं? अरे आपण आहे की.
आईला लयच भारी गेला का, तुझ्यासारखा मित्र लागा नशिबालाच भेटतो लागा. अरे तू पण करणार काय?
मी आहे, घरचे आहेत, आणि अख्खं गाव आहे की, सगळ्या गावाला वाटून टाकतो.
म्हणजे?
लोणचं झालंय ना लय.
अरे बाबा लोणचं लोणचं.
हा तीच की लोणचं लोणचं.
अरे बाबा कर्ज कर्ज.
कर कर्ज होय. ब- ब- मला वाटलं लोणचं.
जा बाबा तू जा जा.
मी काय म्हणतोय, अं, लोणचं असेल तर द्या की, मी वाटतो की सगळ्यांना.
तुझ्या तुझ्या.